आली आता मी गार्डन मिसळला आणि माझ्या सर्व फ्रेंड आलेले आहे, क्लासमेट. आम्ही सर्व एकाच क्लासरूममध्ये होतो. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला मी ना मस्त अशी रेडी झाली आहे, ब्लॅक रंगाची साडी नेसली आहे आणि आता मला जायचं आहे बाहेर. कुठे कशासाठी सर्व काही तुम्हाला सांगेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आणि आता दुपारचे वाजले आहे साडेबाराला मला बोलवलेलं आहे, पण आता पाऊण वाजत आलेला आहे, दहा मिनटं आमचं घड्याळ पुढे आहे आणि माझी तयारी तर झालेली आहे. चला, माझी ही ब्लॅक रंगाची साडी सर्वात आवडती, माझी फेवरेट, सागर दादाने मला एका दिवाळीला घेतलेली होती, ती नेसली. आणि चला आता निघते मी, राहुल मला सोडून देणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आजची डेट आहे चार जानेवारी. राहुल चल. आली आता मी गार्डन मिसळला आणि माझ्या सर्व फ्रेंड आलेले आहे, क्लासमेट. आम्ही सर्व एकाच क्लासरूममध्ये होतो. नुसरत, अर्चना आणि वैशाली, अजून बाकीच्या येत आहे. चला आता आतमध्ये जाऊ.
सिन्नरमध्ये ना एकाच ठिकाणी गार्डन मिसळ मिळते, तर देवी रोडला हे मोठं हॉटेल आहे मिसळचं. इथे खूप साऱ्या प्लेट भरलेल्या आहे आणि गर्दी पण फार होती. दुपारी दोन अडीचपर्यंत चालू असतं हे. तर आम्ही इथे आलो, पण आतमध्ये जरा अंधार अंधार वाटला ना, म्हणून आम्ही बाहेर मस्त उन्हामध्ये आलो, कारण थंडीचं वातावरण आणि थंडीमध्ये असं बाहेर ऊन सावली होती झाडांची, त्यामुळे छान वाटलं. बाकीच्या दोन मैत्रिणी माझ्या त्या पण आल्या होत्या, वैशू आणि दीपाली. इथे आल्यानंतर मग आम्ही सर्वांनी ना छान फोटोशूट केलं. कधीतरी आपण सर्वजण एकत्र आल्यानंतर फोटो काढतो, तोच आपला एक आनंदाचा क्षण असतो जो आपण कधी पण बघू शकतो. सुरुवातीपासूनच आम्ही सर्वजण सिन्नरमध्येच राहतो. फक्त एकच फ्रेंड आहे माझी, ती लग्नानंतर बडोद्याला गेली, वैशाली. तर ती आली होती, खूप दिवसांनी येते ती इकडे ना, त्यामुळे मग आम्ही सर्वजण एकमेकींना भेटलो आणि खूप मस्त एन्जॉय केला आम्ही. आज आम्ही गेट टुगेदर ठेवला होता छोटासा. बऱ्याच अजून आमच्या फ्रेंड आहेत, त्यांना पण आम्ही मेसेज केले, पण त्यांना यायला नाही जमलं, म्हणून मग आम्ही एवढ्याच आलो. आल्यानंतर आम्ही इथे छान छान मस्त असे फोटो काढले, एकमेकींसोबत पण काढले, सेपरेट काढले. जेव्हा आपण एकत्र येतो, मैत्रिणी गप्पा गोष्टी करतो ना, तेव्हा अगदी लहान मुलांसारखे होऊन जातो, कारण आपण स्कूलमध्ये असतो त्या वयामध्येच येतो पुन्हा, असं वाटायला लागलं होतं मला. असं वाटत नव्हतं की आपण चाळीसशी ओलांडली आहे. खरंच खूप एन्जॉय केला आम्ही. आम्ही इथे खाण्यासाठी किंवा नाश्ता करण्यासाठी नाही आलो, तर आमच्या खूप जुन्या आठवणी ताज्या करण्यासाठी आलो. म्हणजे आम्ही खूप गप्पा गोष्टी केल्या आणि स्कूलमध्ये असताना कोण कसं वागायचं, कोण कसं राहायचं यावरती खूप आम्ही चर्चा केली एकमेकींच्या मुलांबद्दल.
अशा खूप साऱ्या आमच्या गप्पा गोष्टी चर्चा झाल्या. जेवता जेवता आम्ही खूप बडबड करत होतो. आता इथे मस्त गरम गरम कांदा भजी, मिसळपाव सर्व काही आलेल्या होत्या प्लेटा. जेवल्यानंतर पुन्हा आम्ही मस्त फोटो वगैरे काढले.
चला आता आमचा सर्वांचा मस्त नाश्ता झाला इथे गार्डन मिसळला चला आता इथून पुढे अजून एखादा पॉइंटला जाऊ आम्ही.
आलो आम्ही.
मस्त गप्पा झाल्या आमच्या सर्वांच्या. सर्वांना छान वाटलं ना?
हो,
खूप वर्षांनी, मी तर खूप वर्षांनी भेटते असं वाटतंय. काही आहे जवळच्या, पण ही वैशाली खूप लांब राहते बडोद्याला, ती खास आली होती म्हणून मग आमचं भेटणं झालं. खूप छान वाटलं आज सर्वांना भेटून आणि गप्पा करून.
चला आता इथून आम्ही ना एका छान मस्त ठिकाणी जाणार आहोत. तर ते ठिकाण कोणतं आहे तुम्हाला सांगते. आपल्या पूजाने प्रीवेडिंग केली होती ना व्हाईट कलरच्या साडीवरती साऊथ इंडियन स्टाईलमध्ये, तर ती या मंदिराच्या अवतीभोवतीच केली होती.
ऐश्वर्या आलोय आता आम्ही दर्शनाला.
आतमध्ये खूप सुंदर असं हे शिवलिंग, खूप पुरातन काळापासून हे मंदिर इथेच आहे. हेमाडपंथी बांधकामातलं हे मंदिर. तर इथेच आपल्या पूजाने प्रीवेडिंग शूट वगैरे केलेली होती. खूप साऱ्या ताईंनी तेव्हा मला कमेंट केल्या होत्या की ताई कुठे शूट केलं म्हणून दाखवते तुम्हाला. तसं तर आता हेमाडपंथी मंदिरांमध्ये प्रीवेडिंगचं शूट करण्यास बंदी घातलेली आहे, कारण आमच्या सिन्नरमध्ये गोंदेश्वर मंदिर आहे आणि खूप जास्त प्रसिद्ध आहे. तर त्या ठिकाणी पहिले ना शूट व्हायचं, पण आता तिथे ना बंदी आणलेली होती. त्यामुळे मग पूजा आणि जावई इथे छोट्याशा ह्या मंदिराजवळ आले होते प्रीवेडिंग शूट करण्यास. नाश्ता झाल्यानंतर मग आम्ही सर्वांनी ना आईस्क्रीम पण घेतलं. तर म्हटलं चला आता इथेच बसून मस्त आईस्क्रीम खाऊ आम्ही.
घरचे कॉल यायला सुरुवात झाली का? हा?
हो.
चला आता आम्ही आईस्क्रीम खातोय. थंडी गायब झाली ना, गरम व्हायला लागलेलं आहे आता.
हॅलो ऐश्वर्या आलोय आता.
उन्हाळा सुरू होतोय हळूहळू, हिवाळा संपतोय.
काय रे? नाही अजून वेळ आहे.
हाय, झाला का तुझा गेट टुगेदर?
हो, तुम्ही तुम्ही पण आला होता का?
आमचं गेट टुगेदर आहे हे बघा, रील करतोय आता थोडीशी.
येऊ का ताई?
हा हा
कशाला?
कशाला नाही तू काही
आवरा आवरा. अर्चना पण तिच्या फ्रेंडला भेटण्यासाठी आली होती. त्यांचं पण गेट टुगेदर होतं. सागर भाऊ तिला घ्यायला आला होता, त्यामुळे ती आम्हाला भेटली रस्त्यामध्ये. आणि राहुलला मी बोलवलं होतं, कारण आता मला पण घरी जायचं होतं, सर्वांना घरी जायचं होतं. लग्नाच्या आधीचं आणि लग्नानंतरचं आयुष्य यामध्ये खूप बदल असतो. प्रत्येक स्त्रीचं जीवन बदलून जातं, पण आपण आपल्या जुन्या आठवणी विसरत नाही कधी. त्यामुळे असं एकत्र या आणि एन्जॉय करा, मजा मस्ती करा. आपण लहान मुलांसारखे लहान होऊन जातो हे सर्व काही जगत असताना. यातच खरा जीवनाचा आनंद आहे. आता मी घरी आली.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे साडेसहा वाजले घड्याळामध्ये आणि मी पुन्हा तयार झाली आहे. आता पुन्हा बाहेर जायचं आहे. सौरभचं लग्न आता जवळच येतं आहे बावीस जानेवारीला. तर आज आहे ना मुलीकडे जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे, तर तिकडे चाललो आहे आम्ही. तर चला तुम्हाला तिथे पण दाखवते सर्व काही. आणि मी ना स्वेटरच घालून घेतलं आहे, कारण थंडी आहे ना, रात्री येताना पण फार थंडी वाजेल. आता मी जाणार माहेरी, कारण सागर भाऊच्याच गाडीमध्ये आम्ही सर्वजण चाललो आहे. तर चला.
सिन्नरपासून फक्त दोन अडीच किलोमीटर भाटवडी गाव आहे. तर या गावामध्ये माझं जुनं घर पण आहे, ज्या ठिकाणी मी राहिलेली आहे. आणि ह्याच गावातली मुलगी साक्षी, जी आता सौरभची होणारी बायको, तिच्या घरी जागरण गोंधळाचा कार्यक्रम लग्नाचा. तर चला आता तिकडे जाऊ. आणि रस्त्याने खूप मस्त लाइटिंग वगैरे लावलेली आहे, कारण इथे ना हे खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. तर आत्ताच नवीन बांधकाम झालं मंदिराचं, पहिले छोटंसं मंदिर होतं इथे. आता आम्ही साक्षीच्या घरी आलेलो आहे. तर बाहेर येणार सर्व काही पूजेची मांडणी केलेली आहे. तिची मम्मी पप्पा इथे पूजा करताय. मोठी बहीण अरुणा अक्का पण आलेली होती, आई, अंशू, अर्चना, आम्ही सर्वजण एकाच गाडीमध्ये आलो. संध्या येणार होती लोणारवाडीवरून आणि जया आली नाही, कारण तिला यायचं नसेल ना. आता इथे सर्वजण मस्त बसलेले आणि आपली नवरी दाखवते आता साक्षी. साक्षी पण खूप छान आहे, मनमिळाऊ आहे आणि खूप बोलकी आहे. तर तिचा लुक पण मस्त आहे ना, साडी खूप छान मस्त तिने नेसलेली आहे. तर ती सर्वांना हाय करत होती आणि आम्हाला सर्वांना पण तिने गेल्या गेल्या विचारलं. घरापासून पाच पावली करावं लागतं ना, तर इथे खंडेराव महाराजांच्या मंदिराजवळच यावं लागतं नैवेद्य घेऊन आणि इथेच पूजा होते. आतमध्ये खंडेराव महाराजांची पितळीची छोटीशी मूर्ती पण आहे खाली, तिथे पण पूजा चालू आहे आणि वरती पण खंडेराव महाराजांची मूर्तीची स्थापना झालेली आहे. तर या ठिकाणी उद्या आहे ना यात्रा होणार आहे खंडेराव महाराजांची भव्य अशी, आणि बारा गाड्या पण आहे. तर बैल जोडी तुम्ही बाहेर बघितली. खंडेराव महाराजांच्या यात्रेमध्ये ना बारा गाड्या ना ओढतात, तर एकच माणूस त्या बारा बैलगाड्या ओढत असतो. तर मी एका व्हिडिओमध्ये ते तुम्हाला दाखवलं पण आहे. इथली सर्व काही पूजा झाली, त्यानंतर मग सर्वजण पुन्हा घरी आले. घरी आल्यानंतर मग देवांना नाचवावं लागतं ना, जे आपल्या देवघरातील टाक असतात चांदीचे, ते सर्व काही ताटामध्ये ठेवून ना नाचवावे लागतात. तर ज्यांच्या घरी कार्यक्रम आहे तेच नाचवतात आणि त्यांच्या अंगावरती टॉवेल टोपी पण टाकतात आलेले पाहुणे. तर मिस्टरांनी आम्ही पण टॉवेल टोपी टाकला. साक्षीचे पप्पा, साक्षीचे काका. बऱ्याच ठिकाणी लग्नानंतर नवरी नवरदेवाच्या हातून जागरण गोंधळाचा कार्यक्रम करतात. आमच्याकडे ना दोन्ही वेळेस करतात, आधी पण करतात किंवा नंतर पण करतात. ज्यांना आधी करायचं ते आधी करतात, ज्यांना नंतर करायचं ते नंतरही करतात, तेही चालतं. जागरण गोंधळ म्हटलं की कुलस्वामिनीच्या नावाने नऊ सुवासिनींना जेवू घालावं लागतं. तर नऊ सुवासिनी घरामध्ये बसवल्या, त्यामध्ये मी, संध्या, अर्चना, आई, मोठी बहीण सर्वजण आम्ही बसलो. आणि साक्षीची मम्मी ना सर्वांना हळदी कुंकू लावते. आपली अंशू कुमारिका म्हणून बसवली आणि शिव ना गाडी वाहन. आणि बाजूच्या रूममध्ये ना नऊ कुमारिकांना पण जेवायला बसवलं होतं, पण तिकडचं मला शूट नाही करता आलं. तर इथे मी जेवायला बसलेली आहे. स्वयंपाक पण छान केलेला होता त्यांनी. पुरणपोळीचा पण सर्व काही स्वयंपाक करावा लागतो यामध्ये. आणि बाहेरचा स्वयंपाक असतो, डाळ भात, उसळ, चपाती, पायनॅपल फ्लेवरचा शिरा बनवलेला होता. तर सर्वजण आलेले. आता ऋतू पण आलेली होती, तिलाही बसवलं. पूजा नाही दिसली तुम्हाला, कारण ती ना हॉस्पिटलमध्ये होती, तर तिची सुट्टी साडेनऊला होत असते, त्यामुळे मग ती काही येणार नव्हती. ऋतू आणि ऋतूचे मिस्टर आले होते. शिवला पण टॉवेल टोपी टाकली. काल खूप साऱ्या ताईंच्या कमेंट की ताई आता पूजाचं लग्न झालं, आता सौरभचं लग्न, तरी पण तुम्ही खूप उत्साही आहात. तर लग्न म्हटलं की आनंदच वाटतो ना, मुलांचं लग्न एक आपलं स्वप्नच असतं. आता सौरभ पण माझ्या बहिणीचा मुलगा, त्याचं लग्न बावीस जानेवारीला. आणि दाजी पण आले, तर हे बघा दाजीमध्ये बसलेले. तर दाजी सौदी अरेबियामध्ये जॉब करतात ना, पण आता सौरभच्या लग्नासाठी त्यांनी एक महिन्याची सुट्टी घेतली आणि ते लग्नाला आलेले. सर्व लग्नाची तयारी त्यांनाच करायची आहे. सागर दादाचं, बाकीच्यांचं सर्वांचं जेवण झालेलं होतं, राहुलचं, मिस्टरांचं. आता आम्ही ना घरी जायला निघालो. संध्या आणि श्यामदाजी पण सर्वांना हाय करताय. आता राहुल आणि सौरभ तिथेच थांबलेले होते. राहुल सकाळी आला, पण आम्ही आता घरी निघतोय. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.